तर खूप साऱ्या ताईंनी माझ्याकडून मसाले घेतलेले, आपले घरगुती पद्धतीने मसाले बनवलेले असतात. आणि चला आता उन्हाळ्याची चाहूल सुरू झालेली आहे, बाहेर आहे ना कडक ऊन पडतंय. आता उन्हाळा म्हटलं की आपल्याला लगेच वाळवणीचे पदार्थ, मसाले सर्वच काही करून ठेवायचं असतं. आता तुमची थोडीशी धावपळ कमी करायची आहे, कारण खूप साऱ्या ताईंना वेळ नसतो, नोकरी असते, जॉब असतो किंवा लहान मुलं असतात घरामध्ये, तर हे सर्व काही पदार्थ करण्यामध्ये बरीच फजिती होते, धावपळ होते आणि काही वेळाला आहे ना आपल्याकडून नकळत काही चुकाही होतात, त्यामुळे पदार्थही बिघडतात. तर या वर्षीपासून आम्ही सर्व पदार्थ बनवायला सुरुवात तर करणारच आहोत. आता आपले उपवासाचे पदार्थ पण लवकरच तुम्हाला येतील तुमच्या घरपोच कुरिअरने. आणि कुरडई तर बनतेच आहे मागच्या वर्षापासून, आपले मसाले पण मागच्या वर्षापासून बनताय. तर जवळपास एक वर्ष झाले आपण मसाले बनवतोय. सर्व प्रकारचे मसाले बाराही महिने तुम्हाला फ्रेश मस्त मिळतात. तर खूप साऱ्या ताईंनी माझ्याकडून मसाले घेतलेले, आपले घरगुती पद्धतीने मसाले बनवलेले असतात आणि सर्व काही स्वच्छता राखून सगळ्या वस्तू आपण एकदम चांगल्या क्वालिटीच्या वापरतो. तर आपले सगळे मसाले भारतामध्ये कान्याकोपऱ्यापर्यंत पोहोचलेले आणि खूप साऱ्या ताईंना आवडले पण. तर आता इथे ना जे पण मी मसाले बनवलेले ते काढून घेतलेले, कारण आता मसाले बनवायला सुरुवात करायची आहे. तसे पण आपले मसाले चालूच असतात, पण आता उन्हाळा सुरू होणार आहे तर त्याआधी भरपूर मसाले बनवायचे, कारण सीझन म्हटला ना तर खूप सारी गर्दी होते आणि नंतर मग धावपळ होते. आता मिरच्या तर ऑर्डर केलेल्याच आम्ही, भरपूर साऱ्या मिरच्या घ्यायच्या आहे. मिरची मी कोणती वापरते मसाल्यासाठी, कोणते खडे मसाले वापरते, सर्व तुम्हाला दाखवून मसाला बनवत असते मी. मसाला बनवताना सुद्धा मी सर्व काही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. माझ्या सुवर्णास किचन चॅनलवरती पण रेसिपी आहे, तुम्ही घरगुती तुमच्या हाताने सुद्धा बनवू शकता मसाला. तर आता इथे मी तुम्हाला जे पण मसाले काढून ठेवलेले ना ते दाखवते. म्हणजे आपल्याकडे पाच प्रकारचे मसाले आहे आणि त्यासोबत सेलमची शुद्ध हळद पावडर आणि धना पावडर. धना पावडर आणि हळद पावडरमध्ये बरीच भेसळ असते मार्केटमध्ये, कारण धने पण ओरिजिनल आपल्याला मिळत नाही. आता मी जे धने वापरते ना ते एकदम गावठी गावरान असतात, असे बारीक असतात. आणि हळद पावडरमध्ये सुद्धा चुना मिक्स असतो, कधी कधी केमिकल मिक्स असतं, त्यामुळे आपल्या शरीराला ते घातक असतं. तर आपण घरगुती हळद पावडर घेते ना तर ते चांगलंच असतं. तुम्ही बनवून घ्या, हळद हळकुंड आणून ते स्वच्छ धुवून वाळून चक्कीमधून सुद्धा तुम्ही हळद पावडर करून आणू शकता, पण शक्यतो तुम्ही हळद पावडर घरीच बनवा आणि धने पावडर पण. आणि मसाले तर आता मी तुम्हाला सांगतेच आहे, कारण खूप साऱ्या ताईंना वेळ नसतो मसाले सर्व काही बनवायला, तर तुम्ही माझ्याकडून पण ऑर्डर करू शकता. इथे स्क्रीनवरती मी नंबर दिलेला आहे, तर राहुलचा व्हॉट्सअप नंबर आहे, तर त्याच्या व्हॉट्सअपला मेसेज करत जा. माझं पण शूट चालू असतं, राहुलचं पण सर्व काही मोबाईलवरती काम चालू असतं. तर मेसेज केल्यानंतर तुमचा मेसेज बघितला जाईल, तुम्हाला कोणते कोणते मसाले कोणत्या भावामध्ये आहे, म्हणजे प्रत्येक मसाल्याचा रेट सर्व तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे कळवण्यात येईल.
इथे काम चालू आहे ना, त्यामुळे मध्ये मध्ये थोडासा आवाज येतोय. तर चला मी तुम्हाला आहे ना कोणते मसाले ते दाख-, दाखवते जवळून. तर मी थोडे सॅम्पल काढून घेतलेले इथे, कारण खूप सारे मसाले आहे ना, तर ते जास्त असल्यामुळे थोडे थोडे काढले इथे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर हा आपला एक नंबरचा मसाला म्हणजे काळा मसाला. तर तुम्ही बघू शकता रंगही खूप सुंदर आलेला आहे मसाल्याला. काळा मसाला आहे ना आपण दोन प्रकारे ठेवलेला आहे, एकामध्ये कांदा असतो आणि एकामध्ये कांदा नसतो. तर जे कोणी कांदा खात नाही त्यांच्यासाठी स्पेशल कांदा न घातलेला काळा मसाला पण आपल्याकडे आहे. तर हा काळा मसाला आहे ना आपण चिकन, मटण, हुसळी म्हणजे कोणत्याही मसाल्याच्या भाज्यांना वापरू शकतो. सुक्या भाज्या असतात ना त्या सुक्या भाज्यांना पण आपण टाकू शकतो. तर एकदम सुंदर असा हा मसाला आहे, तर बघू शकता तुम्ही. आणि हा कांडप मशीनमधून कुटलेला काळा मसाला आहे. तर आपण कांडप मशीनमधूनच सर्व मसाले कुटून घेत असतो. आणि वर्षभर मसाला टिकून ठेव ठेवण्यासाठी आपण काय करायचं ते पण मी तुम्हाला पुढे सांगते. तर आपला हा काळा मसाला. दोन नंबरला येते लाल तिखट. तर ही लाल मिरची पावडर तुम्ही कोणत्याही भाजीला वापरू शकता. रंगही खूप सुंदर आलेला आहे मिरचीचा. आणि हे लाल तिखट पण कुटूनच घेतलेलं असतं. तर यामध्ये ना मी तेजपान, जिरे, धने, ओवा आणि हळकुंड टाकून ही कुटून घेत असते. तर तुम्ही सुक्या भाज्या असो, ग्रेव्हीच्या भाज्या असो, कोणत्याही भाजीला वापरू शकता. आपल्याकडे प्लेन लाल तिखट पण आहे ज्यामध्ये काहीच टाकलेलं नसतं, फक्त मिरची असते. ती पण तुम्ही उपवासाला खाऊ शकता किंवा भाज्यांना वापरू शकता. तर मी तीही दाखवते. तर मी बरणीमध्ये ती भरून ठेवलेली आहे ना, तर हे बघा, ही ना प्लेन लाल मिरची पावडर आहे. तीन नंबरला येतो आपला कांदा लसूण मसाला. तर हा कांदा लसूण मसाला तुम्ही चटणी म्हणून सुद्धा खाऊ शकता, भाकरीसोबत, पोळीसोबत. आणि यामध्ये ना लसूण, आलं, कोथिंबीर आणि शिजवलेला कांदा असतो मिक्स, त्यामुळे ना याच्या अशा गाठी गाठी असतात. तर थोडा हा मसाला आहे ना असा ओलसर असतो. तर हे बघा, पण याचा स्मेल खूप येतो घरामध्ये. आणि भाजीला तुम्ही कोणत्याही टाकू शकता, सुक्या भाजींला, ग्रेव्हीच्या भाजींलाही टाकू शकता. नुसती ही मिरची टाकली ना तरी पण भाजी खूप छान होते. तर हे बघा, खूप छान असा हा कांदा लसूण मसाला पण आहे. चार नंबरचा मसाला मालवणी मसाला. तर हा मालवणी मसाला आहे ना कोळी लोकांमध्ये जास्त वापरला जातो. तर मच्छी किंवा मग चिकन, मटन अशा भाज्यांना वापरू शकता. तर हा पण खूप सुंदर आहे. आपण आपल्या साध्या भाज्यांनाही वापरू शकता, सुक्या भाज्यांना, कोणत्याही भाजीला चालतो. किंवा मग असं वांग्याची भाजी, उसळची भाजीलाही टाकू शकता तुम्ही. तर यामध्ये ना लाल मिरची आणि सर्व अठरा प्रकारचे खडे मसाले वापरलेले असतात, त्यामुळे हिचा रंग आहे ना थोडा अशा प्रकारे दिसतो, कारण यामध्ये खडे मसाले पण आहे आणि लाल मिरची, धनं ते पण असतं.
त्यानंतर पाच नंबरचा मसाला येतो आपला गोडा मसाला. तर आता या गोड्या मसाल्यामध्ये ना मिरची कमी असते, फार कमी असते किंवा नसते. तर यामध्ये धनं, खोबरं आणि खडे मसाले हे सर्व काही आहे. तर याचा रंगही तुम्ही बघू शकता. मसाले भातामध्ये तुम्ही वापरू शकता किंवा मग सुक्या भाज्या नाही वापरू शकता. याची पण भाजी खूप छान लागते. तर हे मसाले ना, हे दोन्ही मसाले म्हणजे सर्वच मसाले आपल्याकडे कुटलेले, कांडप मशीनमधूनच हा पण कुटून आणलेला असतो. त्यानंतर आता हळद पावडर, हळदीचा तुम्ही रंगही बघू शकता हळद पावडरचा, एकदम अशी शुद्ध ही सेलमची हळद पावडर आहे. आणि हळद स्वच्छ धुवून वाळवून मग ती चक्कीमध्ये आम्ही तळून आणतो. तर ही खूप म्हणजे आपल्या आरोग्याला चांगली असते हळद पावडर. आणि त्यानंतर धना पावडर पण आम्ही बनवायला सुरुवात केलेली आहे. तर ही धना पावडर आहे ना, तर हे बघा रंगही तुम्ही बघू शकता धना पावडरचा. ही धना पावडर पण आपण घरीच बनवलेली आहे. आणि इथे मी मिरच्या घेतलेल्या आहे. तर बऱ्याच ताई विचारतात मला कोणती मिरची वापरता, तर ही ना सुपर तेज मिरची आहे. तर हे बघा एकदम अशी लाल लाल चटक मिरची आहे आणि खूप छान आहे चवीला पण ही मिरची. आता तुम्ही ही मिरची बघितली तर ही सुपर तेज मिरची जरा महाग असते. काळा मसाला किंवा लाल तिखटला ही मिरची मी वापरते आणि बाकीच्या मसाल्यांमध्ये पण ही मिरची असते, पण एकच मिरची वापरून मी मसाले तयार नाही करत. शंकेश्वरी, गुंटूर मिरची किंवा बेडगी मिरची या सुद्धा मिरच्या असतात ह्या मसाल्यांमध्ये, थोड्या थोड्या मिक्स करून त्या वापरत असते मी. म्हणजे आपली भाजी ना मस्त अशी थिक होते, घट्ट होते, भाजीला तरी येते किंवा चव लागते भाजीची. त्यामुळे मग दोन तीन प्रकारच्या मिरच्या वापरत असते मी. बाराही महिने मसाले तयार होत असतात आपल्याकडे फ्रेश, ते पण सर्व वस्तू प्युअर वापरलेल्या असतात. तुम्ही एकदम जरी मसाला माझ्याकडून घेतला आणि वर्षभर साठवून ठेवला ना तरी पण मसाला अजिबातही खराब होत नाही. फक्त मसाला ज्यावेळेस तुम्ही साठवशाल ना तर प्लास्टिकची पिशवी जाडमधली घ्यायची, त्यामध्ये मसाला भरायचा आणि त्यामध्ये ना एक हिंगाचा पिवळा हिंग असतो, मी तुम्हाला दाखवते. तर हा हिरा हिंग म्हणतात याला. तर हा हिरा हिंग आहे ना असा पिवळा असतो. तर हे बघा मी हा डब्बाच आणत असते मसाल्यासाठी, असे खूप डब्बे आणते. तर इथे दिसतोय नवजीवन आणि पिवळ्या रंगाचा असतो, तर मी हाच वापरत असते मसाल्यासाठी. तर एक खडा एवढा छोटा खडा आहे ना, एखादा सुती कॉटनच्या रुमालमध्ये बांधायचा आणि म्हणजे प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये मसाला भरून त्यामध्ये हिंगाचा खडा ठेवायचा आणि नंतर ती पिशवी डब्यामध्ये ठेवायची, म्हणजे मसाला अजिबातही खराब होणार नाही तुमचा, वर्षानुवर्ष तुमचा मसाला तसा तसाच राहील. तर आता या मसाल्यांचे रेट भाव तुम्ही मला विचारशाल तर सर्व तुम्हाला आहे ना लिस्टवरतीच येतील, कारण एक एक मसाल्याचा रेट सांगण्यापेक्षा ना तुम्हाला डायरेक्ट लिस्ट येईल. पण तुम्ही व्हॉट्सअपला आहे ना फक्त हाय करायचं आहे, हाय केल्यानंतर तुम तुम्हाला आपोआप तिथे लिस्ट येईल. तर त्यावरती अडीचशे ग्रॅम, पाचशे ग्रॅम, एक किलो सर्व काही प्रमाणासहित तुम्हाला तिथे रेट दिलेले जातील आणि त्यामध्येच कुरिअर फ्री असणार आहे तुमच्यासाठी. तर सर्व काही मसाले अशा प्रकारे आपल्याकडे बनतात. उन्हाळा सुरू झालेला आहे, जिकडे तिकडे मिरच्या पण विकायला येतात आणि शक्यतो रस्त्यावर ज्या मिरच्या असतात ना तर शक्यतो त्या घ्यायच्या टाळा, कारण काही मिरच्या आहे ना केमिकलमध्ये बुडवून लाल केलेल्या असतात, तर ती पण काळजी घ्या. त्यामुळे मिरच्या घेताना, मसाला घेताना खूप काळजीपूर्वक घ्या, कारण आपण त्या वस्तू म्हणजे जे काही पदार्थ बनवणार आहोत ते आपण खाणार आणि मिरची मसाले एकदम चांगल्या क्वालिटीचे वापरले तर तुमच्या आरोग्यासाठी पण चांगलं असणार आहे. तर चला आता आज तुम्हाला मसाल्याबाबतीत मला सर्व काही माहिती सांगायची होती. तर आता काळा मसाला, लाल तिखट सर्व प्रकारचे मसाले आपल्याकडे इथून पुढे भरपूर क्वांटिटीमध्ये बनवले जाणार आहेत. तर तुम्हाला घ्यायचे असले ना तर नंबर मी इथे दाखवतेच आहे, पटापट ऑर्डर करा आणि मसाले घरपोच तुमच्या येतील कुरिअरने. तर चला आता आजचा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.